तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की येणाऱ्या काही दिवसामध्येच म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात येणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि त्या माध्यमातून मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी वेगवेगळ्या प्रकारची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता या लॉटरीची जी काही तयारी आहे ती सध्या म्हाडामध्ये सुरू आहे. घरांची संख्या फिक्स करणे, त्यांच्या किमती डिसाईड करणे किंवा जे काही लोकेशन्स आहेत, जी काही जाहिरात आहे त्याचं फ्रेमिंग, त्याचं एडिटिंग सध्या सुरू आहे आणि ती लवकरच जाहिरात प्रसिद्ध केली जाईल असं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. परंतु इतर एक अतिशय महत्त्वाचं अपडेट मिळालेलं आहे मित्रांनो, आणि ते म्हणजे मुंबईतील म्हाडाच्या घरांनासुद्धा आता प्रथम येण्यास प्रथम योजना या अंतर्गत विक्री केली जाणार आहे. ही योजना लागू केली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, हेडिंग बघितल्यानंतर अनेकांना वाटलं असेल की अरे यार, नक्कीच हा व्हिडिओ आपण पाहायलाच पाहिजे, कारण आपण पाहिलेलं आहे की पुणे मंडळामध्ये प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे, कोकण मंडळामध्ये विरार बोळिंज या ठिकाणी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे, छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजना आहे, नाशिक या ठिकाणी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजना राबवली गेली. पण आत्तापर्यंत म्हाडाच्या इतिहासामध्ये प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही योजना मुंबईतील घरांसाठी लागू केली गेली नव्हती, परंतु आता ही योजना मुंबईतील घरांनासुद्धा लागू केली जाणार आहे. आता तुम्ही हा प्रश्न विचारा की सर कसं काय शक्य आहे, जर या मुंबईच्या घरांना लाखोच्या संख्येने अर्ज येतात तर ही घरे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावर कशी काय विकली जाऊ शकतात? कारण मित्रांनो, मी अगोदरच्या 2-3 व्हिडिओमध्ये बोललेलो होतो की प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही योजना मुंबईमध्ये लागू केली जाऊ शकत नाही, कारण मुंबईमध्ये ऑलरेडी घरांसाठी खूप कॉम्पिटिशन आहे, घरांची मागणी खूप जास्त आहे आणि अर्जदारांची संख्याही खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्याच्यामुळं कुठेतरी जी काही मुंबईतील घरांची योजना आहे ती लॉटरीद्वारेच विक्री केली जाणार आहे. कारण अनेकांनी कमेंट्स केले होते की सर फर्स्ट कम फर्स्ट मुंबईमध्ये येईल का, तर मी त्यावेळेस सांगितलं होतं की असं होणार नाही आहे. पण आता कुठेतरी म्हाडाने या संदर्भातले एक अपडेट दिलेलं आहे, एक बातमी आलेली आहे आमच्याकडे की मुंबईतील काही घरांना, सगळ्याच घरांना नाही, काही घरांना ही योजना लागू केली जाणार आहे. आपल्याला माहीत आहे मित्रांनो, प्रथम येण्यास प्रथम योजना याचा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी म्हाडातील घरे ही लॉटरीतून विक्री होत नाहीत, लॉटरी काढूनही लॉटरीमध्ये आणूनही त्याला अल्प प्रतिसाद मिळतो किंवा त्याला चांगला प्रतिसाद मिळत नाही आणि पुन्हा ती घरे धुळखात पडून असतात किंवा पुन्हा ती घरे विक्री होत नाहीत, अशा घराचा समावेश कुठेतरी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत केला जातो. ज्या ठिकाणी डिमांड जास्त आहे, डिमांड चांगला आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, अशा ठिकाणी ऑब्वियसली लॉटरी काढली जाते. परंतु ज्या ठिकाणी प्रतिसाद कमी आहे अशा ठिकाणी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही योजना लागू केली जाते. आता आणि म्हणून तुम्हाला परत प्रश्न पडला असेल की मुंबईमध्ये कसं काय लागू केली जाते, तर मित्रांनो, मागील मुंबई मंडळाच्या 2023च्या लॉटरीमध्ये चारही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. त्याच्यापैकी उच्च उत्पन्न गटासाठी जी काही ताडदेव या ठिकाणी 7 कोटीची घरे होती एकूण घरांची संख्या होती मित्रांनो 7. त्या घरांना अद्यापही अर्ज दाखल झालेले नाही किंवा ती घरे अद्यापही विक्री विना पडून आहेत. मग आता ज्याला रिस्पॉन्स मिळत नाही, ज्या ठिकाणी घरे पडून राहतात अशी घरे पुन्हा पुढील लॉटरीमध्ये समाविष्ट केली जातात. पण जर पुन्हा त्याला प्रतिसाद नाही मिळाला तर शेवटी त्याला एकच उपाय असतो आणि तो म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत ताडदेव येथील घरे आहेत, अंधेरी येथील घरे आहेत, त्याशिवाय दादर येथील काही घरे असल्याचं समजलेलं आहे. फक्त लोकेशन समजले पण नेमकं घरे किती असणार आहेत एक्झॅक्ट माहिती मिळाली नाही, पण ती लवकरच मिळणार आहे. पण प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत जी काही स्कीम काढली जाते त्याला इतर ज्या काही अटी असतात त्या शिथिल केल्या जातात. उदाहरणार्थ जर तुम्हाला इन्कमची कुठलीच अट नसते, तुमचं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला तिथे गरज पडत नाही, इन्कम सोर्स तुम्ही दाखवू शकता पण तुम्हाला इन्कमची मर्यादा काहीच नाही आहे, तुमचं इन्कम किती जरी असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याशिवाय तुम्हाला अगोदर जर लॉटरीत घर मिळालं असेल, अगोदर तुम्हाला म्हाडाचं घर मिळालं असेल, अगोदर तुम्हाला शासकीय घर मिळालं असेल, अगोदर तुमच्या नावावर मुंबईमध्ये घर असेल तरीसुद्धा तुम्ही या प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजनेसाठी घर घेऊ शकता. त्याला नॉर्मल लॉटरीसाठी जे काही नियम आहेत ते इथे शिथिल केले जातात. म्हणून कुठेतरी काही नियम आहेत असे की त्याला डॉक्युमेंटेशन फार कमी लागतं आणि म्हणून कुठेतरी या प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेला एक उत्साह मिळावा, प्रतिसाद मिळावा यासाठीच हे नियम लावले जातात. तर सगळ्यात महत्त्वाचं ताडदेव येथील घरे आहेत, त्याशिवाय इतर ठिकाणी जे काही घरे आहेत त्यांची संख्या फिक्स केली जाणार आहे. परंतु ही जी काही स्कीम आहे, ही जी काही योजना आहे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, ही योजना 2024 पासून लागू न करता पुढील लॉटरीपासून लागू केली जाणार आहे. कारण आता यावेळेस एकदा ही घरे अंतिमतः एकदा लॉटरीसाठी उपलब्ध केली जातील, एकदा पाहिले जाईल खरंच प्रतिसाद मिळतो किंवा नाही, कारण मागच्या लॉटरीत प्रतिसाद मिळालेला नाही आहे. 2024च्या लॉटरीत जर प्रतिसाद मिळाला नाही तर पुढील 2025च्या लॉटरीमध्ये ही घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विकली जातील. आणि याला कुठेतरी म्हाडाचे उपाध्यक्ष माननीय संजीवजी जयस्वाल यांनी सुद्धा दिलेला आहे आणि म्हणून त्यांनी दुजोरा दिल्यामुळं एक कन्फर्म झालेलं आहे की जे काही घरे आता मुंबईमध्ये विक्री विना पडून आहेत त्यांची विक्री ही आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. म्हणून आता आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये सगळ्यात जास्त प्रतिसाद EWS उत्पन्न गटांच्या घरांना असतो, LIG उत्पन्न गटातील घरांना असतो आणि त्यानंतर मध्यम उत्पन्न गटासाठी बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतो, पण उच्च उत्पन्न गटासाठी मात्र प्रतिसाद मिळताना दिसत नाही. आणि याला कारण आहे ते म्हणजे तेथील वाढत्या किमती. 7-7 कोटीची घरे आहेत मित्रांनो 3 BHKची आणि ती किमती कुठेतरी परवडणाऱ्या नसल्यामुळं या ठिकाणी ऑनलाईन अर्ज हे केले जात नाहीत. आणि मागे आपण पाहिलं की तर आपण पाहिलेले मित्रांनो की सन 2023च्या लॉटरीमध्ये केंद्रीय मंत्री भागवतजी कराड यांना घर लागलं होतं, त्यांनी सुद्धा ते वापस केलेलं आहे. आत्राम जे आमदार आहेत त्यांना सुद्धा घर लागलं होतं, त्यांनीही वापस केलेलं आहे. बरेच जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा ती घरे परत केलेली आहेत. आणि इथे मात्र नक्कीच म्हाडाने विचार करावा की ही जर घरे मंत्र्याकडून परत केली जात आहेत, केंद्रीय मंत्र्यांकडून परत केली जात आहेत, तर नक्कीच सर्वसामान्य माणूस कसा काय घेऊ शकतो किंवा सर्वसामान्य HIG उत्पन्न गटातील अर्जदार खरंच ते घेऊ शकतो का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण ही घरी सगळी घरे मित्रांनो मुंबई इमारत दुरुस्ती मंडळ जे काही आहेत, त्यांच्याकडून ही म्हाडाला घरे मिळतात आणि ती सोडतीच्या माध्यमातून विक्री केली जातात. आणि म्हणून कुठेतरी ही जी काही घरे मिळतात मुंबई इमारत दुरुस्ती मंडळाकडून, ती ज्या ठिकाणी दुरुस्ती झाली त्या ठिकाणी त्या तेथील रहिवाशांना देता येत नाहीत, कारण त्या घरांचा कार्पेट एरिया मोठा असतो, त्या घरांची किमती खूप मोठ्या असतात आणि म्हणून ती घरे कुठेतरी लॉटरीच्या माध्यमातून विक्री केली जातात. आता लॉटरीच्या माध्यमातून नाही विक्री गेली तर प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, आणि जर समजा प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यामध्ये जरी नाही गेली, समजा ती विकली गेली नाही, तर कुठेतरी ती घरे शासकीय क्वार्टर्स किंवा शासकीय निवासस्थानं म्हणून वापरली जाऊ शकतात, अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. पाहूया नेमका या घराच्या संदर्भात म्हाडाकडून काय निर्णय घेतला जाऊ शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.